विचारू का आजचं कोडं?
विचार विचार हा.
विचारू? उत्तरं द्यायची हा? दिसायला आहे मी काळा.
हम्म.
दिसायला आहे मी काळा.
हम्म.
काहीही खातो.
हम्म.
वर्षातून पंधरा दिवस मला भरपूर मान असतो.
हम्म.
सांगा पाहू मी कोण?
कावळा.
कावळा. पंधरा दिवसाला मान असतो.
हा, म्हणजे हाय जनरल नॉलेज आहे तुमचं थोडंफार.
मग
अजून काय नाही असं चांगलं स्टँडर्ड
समजलं. स्टँडर्ड विचारलं की तुमची बोलती बंद होते.
विचारा नाही एकदा ट्राय करा.
पप्पा अशा साड्या घेऊन देणार आहेत मला. त्यांना ही साडी आवडली.
स्टँडर्ड झालं.
नाही साड्या घेऊन तर एवढ्या घेतल्या त्या साड्या.
काय?
त्या का घालायच्या कोणी?
तो रोज घालून खराब होणार सहा महिन्यामध्ये.
तीन ते तीन कपाटा भरून साड्या आहेत.
अरे तुझ्याकडे तुझ्याकडे एवढ्या साड्या जर का तू दररोज जर का घातलीस तर ते दुसरा नंबर तर एक वर्षाने येईल.
हो हो एवढ्या साड्या नाही आहेत माझ्याकडे. दहा बाराच साड्या आहेत.
गप बस. दहा बारा नाही.
दहा बाराशे साड्या बोला.
माझ्याकडे फक्त दहा बारा साड्या आहेत.
दिवाळीमध्ये दसरा ते दिवाळीच्या पिरियडमध्ये हिच्या साड्या किती झाल्या सांग.
सहा झाल्या असतील.
अरे बाळा सहा कशा?
बायकांना किती साड्या असल्या तरी कमीच वाटतात. बाराशे असतील तरी त्या बाराच साड्या वाटतात.
डझन एक डझनच्या दसऱ्या ते दिवाळी दसरा ते आतापर्यंत एक डझनच्या वरती त्या साड्या झाल्या.
दोन वर्ष झाले एकच चालवतोय.
हा.
ही पॅन्ट चार वर्ष झाले टिकवली आहे.
चल आता.
रिपीट टेलिकास्ट रोज एकच पॅन्ट घालून फिरायचं.
हम्म.
पण तुम्ही बघा दिवाळीला साडी दसऱ्याला साडी ह्याला साडी नवरात्रीला साडी त्याला साडी ह्याला साडी त्याला साडी.
बाळा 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 माझी पाठ.
तब्येत ठीक नाही ना तुझी झोपून घे.
पाठ.
नीट जा. काय रे? सकाळी सकाळी मोबाईल. सकाळी सकाळी मोबाईल. इकडे इकडे. मग कशी झाली एक्सरसाइज?
कंबर दुखायला लागलंय. कमरेची ना वाट लागते अक्षरशः करता करता.
हो बाबा.
बट कुछ पाने के लिए कुछ खोना पड़ता है.
गोरा झाला तू फेस पॅक लावून. सगळीकडं सगळीकडे तुझाच उजेड पडलाय तर बघ.
नका चिडवू.
बघ ना लाईटची काही गरज नाही.
नका चिडवू.
इकडे बघ इकडे बघ.
चिडवताय तुम्ही पाप लागेल.
हो का? बघ आता तुझी स्पेशल खिचडी तयार आहे. दही एकदमच घट्ट आहे रे. आता याच्यावर साखर कशी टाकायची?
टाका तुम्ही वरून साखर.
बघतो बस.
असं पसरवलं?
अजून टाका की एवढे काय कंजूसगिरी करतो यार.
ओके. तर खिचडी घेणार नाही का तू आणखी?
घेईन. ना घ्यायला काय झालं?
ओके.
टाका ना अजून थोडं. बस.
हम्म, काय कॉम्बिनेशन आहे काही पण.
अशी खिचडी. अरे कोणीच नसं खात अशी खिचडी मीच खातो. मग हात धुतो मी हाताने खातो.
का चमचा?
चमचा बिमचा झेपत नाही आपण हायजीन पाळतो पण. सारखा ना.
नाटक करतेस की काय?
मी कशाला नाटक करू?
ओ अण्णा अण्णा काय करताय? काय करताय?
ते ऐकतात तिथे मोबाईल ठेवलाय ना. ते ऐकतात ते.
टी व्ही घ्यायला पाहिजे.
काय होतं नक्की?
अशक्तपणा आल्यागत होते.
कधीपासून व्हायला लागलं?
संध्याकाळपासून
पोचल्यापासून का तिथे? सर्दी वगैरे झाली आहे काय? मळमळत आहे फक्त अशक्तपणा वाटतोय? मग तू ग्लुकॉन डी वगैरे का घेऊन नाही आलास?
गाडीत पेट्रोल नव्हतं.
का? मग गाडी बंद पडली का कुठे? मग?
पेट्रोल कमी होतं ना गाडीत.
ते ऐकताय होय?
मग पेट्रोलचा आणि ग्लुकॉन डीचा काय संबंध आहे रे? काय बोलतोय तू?
काय माहिती.
काही पण बोलतोय. ग्लुकॉन डी आणायचं सांगते.
तुमची कोथिंबीर आणली मी प्रोटीनसाठी.
कोण?
कढीपत्ता आणि ते काही नव्हतं. फक्त कोथिंबीर होती.
फक्त अरे यार चिवडा करायला मला कढीपत्ता पाहिजे ना. कितीचे आणले?
दहाची.
ठीक आहे चालेल.
काही नव्हतं तिथं. बघितलं मी.
ठीक आहे चल उद्या बघता येईल.
वीस तीस दुकानं फिरलो कमीत कमी.
हां ठीक आहे चालेल. काय बोलताय तुम्ही? काय मी बाहेर खाते?
अरे नाही खात तू आहे.
कधी बाहेर जाते मी खायला? हा? बाहेर प्लास्टिकचा संबंध काय तो गेलो तर हॉटेलमध्ये.
मग हॉटेल
बरोबर ना तर मग हॉटेलमध्ये प्लास्टिक असतं काय?
हॉटेलमध्ये प्लास्टिक नसतं.
हा. कोण प्लास्टिकच्या ताटांमध्ये देतं? मी तर अशा ठिकाणी जातच नाही. त्यापेक्षा न खाल्लेलं बरं. हे घे. काही बोलतात.